नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर इथं बघा सकाळ सकाळी माझ्या मुलांच्या डब्याची तयारी सुरू आहे. तर इथं मी काळं चणं घेतलेले आहेत बघा, बॉईल करून घेतलेले आहेत. ते पहिल्यांदा मी मिठातलं भाजून घेते. असं मिठातलं भाजून द्यावं म्हटलं मुलांना, सकाळ सकाळी शाळेत जाताना खातील म्हटलं, म्हणून हे बघा परतून घेतले मी मीठ टाकून. आणि आता मी त्या चण्याची आता भाजी करते बघा, चना मसाला थोडासा सुका, म्हणजे चण्याची उसळच म्हणा, काळ्या चण्याची उसळ करते बघा. तर त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि एक कांदा घातला आहे बघा मोठा बारीक चिरून, आणि ते घालून व्यवस्थित परतून घेणार आहे मी. आणि त्यामध्येच कोथिंबीरची देठं घातलेले आहेत. इथं कोथिंबीर भेटते सध्या, पण त्याला देठं असे मोठे असतात बघा आणि छान भेटतात, म्हणून मी फोडणीत घातले बघा. आणि त्यामध्येच मसाला घातला आहे, घरगुती मसाला, धनिया पावडर आणि हळद घातलेली आहे आणि हलकासा गरम मसाला. त्यामध्येच आता बॉईल केलेले चणे घातलेले आहेत बघा, काळे चणे हे हे मी परतून घेतलेले आहेत. हे थंडीमध्ये छानच असते बघा खाल्लेले चणे, चण्यामध्ये प्रोटीन पण जास्त असते, चणे चांगले असतात खाल्लेले. आणि त्यामध्येच बघा मी चणे दोन तीन चमच चणे काढले होते, ते वाटून मिक्सरला घेतलेत आणि तेच त्यामध्ये टाकले. त्याच्यामुळं बघा भाजी आपली अशी कोरडी कोरडी मोकळी मोकळी होत नाही, एकदम एकसंध होती भाजी, त्यामुळं चव पण छान येते. म्हणून मी असं बारीक करून घातलेलं आहे बघा काळं चणं व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घातलं होतं. त्यामध्येच जे बॉईल केलेलं पाणी होतं तेच पाणी घातलं एक पळी, आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे पहा. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग त्यामध्ये आणखी एक पळी घातलेली आहे बघा, एक ते दोन पळ्या घातल्या बघा मी नंतर. ते शिजवल्याचं पाणी याची वाफ काढून घ्यायची, शिजवून घ्यायचं. मग मध्ये मी एकदा हलवून घेतलं बघा, हे हलवून घ्यायचं, लक्ष ठेवायचं नाहीतर मध्ये तळसण्याची शक्यता असते. मग एकदा मिक्स करून हलवून घेतलं आणि बघा मग नंतर आणखी एकदा झाकून ठेवलं आणि अशी दोन वेळा मी वाफ काढले बघा, मिक्स हलवून करून मिक्स करून घेतलं. हे बघा तयार आहे आपली आता उसळ्याची. जास्त कोरडी नाही ठेवायची. त्यामध्येच बघा कोथिंबीर घालून घेतलेली आहे मी आता. तर कोथिंबीर तयार आहे बघा, ही काळ्या चण्याची उसळ तयार आहे बघा आपली.
स्वरा काय चाललंय?
कारण मी नारियल पाणी पिते.
हे बघा स्वराच इकडं नारळ पाणी प्यायचं चालू आहे. तिला असं ज्यूस, असं कोल्ड्रिंक वगैरे लय आवडते प्यायला. कोल्ड्रिंक नाही देत आम्ही तिला जास्त. असंच थोडी थंडी येते बघा मंडळी, स्वराला फ्रॉकच घालायची होती. आणि बघा कशी तयार झाली. इकडं बघ स्वरा, दाखव कशी तयारी झाली तू. हं कशी तयार झाली दाखव बरं. पायात काय घातलंय बघा, शूज घालाय सोडून बघा सँडल घातले. हं कुठल्या दस्ताचा बर्थडे?
मग दिसून
रेशनाचा. चल येऊ का सोडायला मी तुला?
नको.
येते चल, तिकडं डॉगी असतो मग, नाहीतर चल.
नाही काय करत जाऊ.
हे पहा शाळेतून आल्यावर तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस होता, तर चालली आहे स्वरा वाढदिवसाला. बा कशी बाय करते. तर संध्याकाळचं वातावरण पहा असं झालं होतं इकडं.
ऊन वगैरे पूर्ण गेलं होतं, दिवस मावळायला लागला होता म्हणजे हलकासा. तर इथं संध्याकाळचं जेवण वगैरे आवरल्यानंतर मी रात्रीचं रुटीन बघा माझं असतंय ते चालू आहे माझं बघा. इथं आता दही लावायचं काम चालू आहे माझं. एवढी थंडी असूनही आम्ही दही खातो, कारण दही खाल्लेलं चांगलं असतंय, पोटात गारवा चांगला असतोय, पोट पण व्यवस्थित राहतं, डायजेशन होतं, चांगलं असतंय दही खाल्लेलं, कॅल्शियम भेटतंय, सगळं काही भेटतंय बघा. एवढ्या भाज्या भेटत नाहीत तर बघा इथं दही लावण्यासाठी मी असं झाकून ठेवते. मायनस टेम्परेचर असल्यामुळं दही लागत नाही व्यवस्थित, म्हणून असं झाकून ठेवायचं गरम कपड्याने, मग दही लागतं चांगलं. तर उद्या संकष्ट आहे, तर बघा इथं रात्रीचंच माझं साबुदाणा भिजवायचं काम चालू आहे. साबुदाणा काढून घेतला, त्याच्यात काय आहे का नाही व्यवस्थित पाहिलं बघा. आणि एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा हा साबुदाणा व्यवस्थित. आणि साबुदाण्याची पहिली स्टेप असते ते म्हणजे भिजवण्यावरच साबुदाणा कसा बनतो हे असतं. भिजवायचं मेन व्यवस्थित भिजला का मग साबुदाणा नेहमीच चांगला बनतो बघा. असं इथपर्यंत पाणी टाकलं मी साबुदाण्यामध्ये आणि ते ठेवून दिलं बघा मी साईडला. तर इथं ड्रायफ्रूटसुद्धा मी मुलांना देत असते भिजवून, रात्रीचे भिजवते आणि सकाळ देते. तर तुम्ही पण नेहमी देत जा मुलांना, ड्रायफ्रूट चांगले असतात. तर इथं बघा कपाटाची अशी अवस्था झाली होती आता सगळं झाल्यानंतर. बाहेर आले तर म्हटलं कपाटच लयच जास्त हे झालं होतं, काय काढायला गेलं ते पडलं, तर म्हटलं आता आवरूनच घ्यावं बघा. संध्याकाळच्या सा दहावीस झाले होते रात्रीच्या, चला म्हटलं आता कपाट आवरून घ्यावं. आज उद्या आज उद्या करत तर माझ्याकडून राहूनच जा जात होतं. ते व्हिडिओ शूट करण्यात, एडिट करण्यात जास्त वेळ जातो, मग वेळच भेटत नव्हता. म्हटलं चला आता रात्रीचंच करून घ्यावं, आवरून घ्यावं. तर हे बघा चार कप्पे आहेत बघा ह्याला. तर चार कप्प्यात मी डिव्हिजन केले, चौघाचे चार चार कपडे वेगवेगळे, चौघाचे चार कप्प्यात कपडे वेगवेगळे ठेवलेले आहेत मी. तर मी एक एक कप्पा असं साफ करून घेणार आहे बघा. एकदमच सगळे काढणार नाही, नाहीतर मग गोंधळ उडतो आणि आपल्याला बी बोरिंग होतं, मग जास्त आळस चढतो आणि वैताग येतो असं कपडे आवरायला. मग एक एक स्टेप बाय स्टेप मी एक एक रॅक आवरणार आहे कप्पा त्याचा. तर हे बघा मोठे जॅकेट वगैरे आहेत, एवढे मोठे. हे जॅकेट वगैरे ठेवायचं म्हटल्यावर लय अवघड आहे, कारण कपाट लगेच फुल होतं त्याच्यानेच.
मम्मी, मी पण तुझी मदत करू?
बाळा रात्र झाली, झोप ना आता, शाळेत जायचं ना सकाळी.
मम्मी, तू एवढे कशी करणार? मी पण तुझी मदत करते.
तुला काय येतं?
मला येतं घडी करायला.
होय.
हम्म.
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 एवढी शहाणं बाळ आहे, मदत करतं मम्मीला.
हा.
हे बघा आता मोठे जॅकेट आहेत, हे बी वेगवेगळे ठेवले. आता मी याच्यात जॅकेट ठेवणार नाही, ते बॉक्समध्येच ठेवून देणार आहे, कारण जॅकेटमुळंच लय होते, दुसरे कपडे बाकीचे बसत नाहीत बघा. आता शेवट लास्टचा कप्पा आहे, त्यामध्ये मी बेडशीट आणि माझे कपडे ठेवते बघा, तेही काढून घेतले व्यवस्थित. आणि सॉक्स पण शेवट लास्टच्या तळाला ठेवते, तळाच्या कप्प्यामध्ये, म्हणजे वेळेवर सापडतात. ती जागा फिक्स आहे बघा माझी.
सॉक्स तिथे ठेवते, रुमाल तिथं. आता हे बघा कपाट आवरून झालं आहे माझं. हँड क्लोज वगैरे असे समोर ठेवते म्हणजे लगेच सापडतात. रुमाल आणि ते छोटे छोटे कपडे आहेत ते असे समोर ठेवते बघा, मग ते लगेच सापडतात. सॉक्स बघा असे खाली ठेवले तळाच्या कप्प्यामध्ये, तर सापडतात बघा लगेच आपल्याला. मग बघा आता मला कपाट आवरता आवरता बघा साडे अकरा वाजले होत्या. साधारण माझा एक सव्वा तास गेला होता बघा कपाट आवरायला. आवरायला गेलं की बघा पटकन होते. तर इकडं पहा बॉटलमध्ये पाण्याचा बर्फ झाला होता, तर त्याचा शेप बघा कसा दिसतोय, दिसतोय की नाही एकदम नागाच्या फणासारखा. बघा श्रीनं धरले पकडले, म्हणलं आता चला कट करून बघावं याला कसा दिसतोय बाहेर काढून. तर बघा श्री कट करतो याला. तर बिसलरी आणल्या होत्या पाणी प्यायच्या, असं बाहेर ठेवल्या होत्या बाहेरच्या गॅलरीमध्ये. तर असं जमा झालं होतं बघा बर्फ त्याचा. पाणी प्यायला आत आणलं तर त्याचा असं झालं होतं. बुखारी जवळ ठेवल्यावर साईडचा वितळून गेला आणि मधला शेप असा बनला होता बघा. बघा एकदम ट्रान्सपरंट झाला, एकदम कसा चमकीला बर्फ बनला, एकदम ट्रान्सपरंट काचासारखाच बनला की नाही. तर बघा दिसतोय की नाही एकदम सापासारखा.